राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष Jayant Patil विदेशामध्ये असताना इथे एका निवृत्त सनदी अधिकाऱ्यांनी त्यांच्यावरती भलतेच आरोप केले आणि त्या आरोपाला जयंत पाटलांच्या पर्यंत पोहोचायला वेळ लागला आणि त्यानंतर जयंत पाटलांनी याबाबतचा खुलासा केला. त्या खुलाशामध्ये आपल्यावरच्या सगळ्याच आरोपांना खारिज केलेला आहे. अशाच आशयाचे आरोप याच सनदी अधिकाऱ्यांनी भारतीय जनता पक्षाचे सत्ता असताना, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असताना अर्थमंत्री मुनगंटीवार यांच्यावरही केले होते आणि मुनगंटीवारांनी या आरोपांना खारिज केलं होतं. त्यामुळं आनंद कुलकर्णी यांनी केलेल्या या आरोपाच्या बाबत मला स्पष्टीकरण द्यायचं नाहीये, खुलासा करायचा नाहीये, फक्त ते काय म्हणतायत हे नीट समजून घ्यायचं आहे, ते तुम्हाला समजून सांगायचा प्रयत्न करायचा आहे. त्याचं कारण आहे इलेक्ट्रॉल बॉन्ड. म्हणजे त्या लॉटरीच्या संबंधीच्या आरोपांना मी पुण्यनगरीचा संपादक असताना आमचे एक सहकारी देवेंद्र इनामदार यांनी याबाबतची अधिकची माहिती काढलेली होती. त्याची एक सिरीज मी पुण्यनगरीमध्ये त्या काळात चालवलेली होती संपादक असतानाच्या काळामध्ये, ज्या काळात मुनगंटीवार वित्तमंत्री तर होतेच होते, त्यांनाही त्याबाबत अवगत केलं होतं आणि या सगळ्या प्रकाराची भयंकर दृश्य त्या काळात आपण अनुभवलेली होती. बरं, हे सगळं का सांगतोय तर इलेक्ट्रॉल बॉन्डचा जेव्हा विषय समोर आला, कोणत्या कंपनीनी कोणत्या राजकीय पक्षाला निधी दिला आहे ही गोष्ट समोर आली, तेव्हा जवळपास इलेक्ट्रॉल बॉन्डमध्ये चौदाशे अडुसष्ट कोटी रुपयांचे बॉन्ड एका कंपनीनं खरेदी केले आणि ते वेगवेगळ्या राजकीय पक्षांना वाटले हे समोर आलं. ती कंपनी होती ती कंपनी फ्युचर गेमिंग आणि त्या कंपनीचा प्रमुख आहे तो व्यक्ती म्हणजे मार्टिन सँटिओगा. या मार्टिन सँटिओगानी जवळपास चौदाशे अडुसष्ट कोटी रुपयांचे इलेक्ट्रॉल बॉन्ड विकत घेतले आणि पार्टींना वाटले. त्यातली प्रमुख पार्टी होती ती म्हणजे तृणमूल काँग्रेस. पाचशे साडेपाचशे कोटीच्या आसपासचे रक्कम, कुठे पाचशे चाळीस येते, कुठे पाचशे बेचाळीस येते, कुठे अधिक येते, म्हणून पाचशे ते साडेपाचशे कोटी रुपयांच्या दरम्यानची इलेक्ट्रॉल बॉन्ड त्याने तृणमूल काँग्रेसला, पश्चिम बंगालमधल्या पक्षाला दिलेली आहेत या कंपनीने, फ्युचर गेमिंग कंपनीने. यात काँग्रेसला मिळाले आहेत, यात मणिपूरमधल्या काही पक्षांना मिळाले आहेत आणि वेगवेगळ्या पक्षाला, अगदी भारतीय जनता पक्षाला मिळालेले आहेत. सगळ्याच पक्षाला या मार्टिन सँटिओगा याने इलेक्ट्रल बॉन्ड करोडो रुपयांचे दिलेले आहेत. खरं तर लॉटरी कमवणाऱ्या, लॉटरी खेळणाऱ्या, लॉटरी चालवणाऱ्या एका कंपनीकडं एक हजार चारशे अडुसष्ट कोटी रुपये राजकीय पक्षांना देणगी द्यायला पैसे असावेत याचं मला आश्चर्य वाटतं. आता तुम्हाला या प्रकारात म्हणजे लक्षात येईल की लॉटरीतून काय घोटाळा झालाय. जे लॉटरी खेळायचा नाद आहे ना त्यांना त्यांनी लक्षात घ्यावं की आपला पैसा कुठे जातोय, किती जातोय. चौदाशे अडुसष्ट कोटी रुपये रेशांनो राजकारण्यांना दिले गेलेले आहेत. साडेपाचशे कोटी रुपये ते एकटा ममता बॅनर्जीच्या पक्षाने घेतलेत. मला दुसरं आश्चर्य आहे की ममता बॅनर्जीच्या पक्षाला बळ देणाऱ्या माणसाला महाराष्ट्रात फेवर करणारे Jayant Patil होते म्हणे म्हणे इति आनंद कुलकर्णी. जय महाराष्ट्र या वृत्तवाहिनीवर बोलताना आनंद कुलकर्णींनी जे काही विधान केलंय ते तुम्हाला जशास तसं ऐकवतो. ते आनंद कुलकर्णी यांचं स्वतःचं विधान आहे, तुम्ही ऐका.
मुलाखत दिली होती आणि ती मुलाखत होती लॉटरी स्कॅन्डल या बाबत. फार मोठं लॉटरीचं स्कॅन्डल झालं आणि त्याच्यामध्ये तत्कालीन वित्तमंत्री म्हणजे दोन हजार ते दोन हजार आठ सात आठ सात आठ वर्ष Jayant Patil हे महाराष्ट्रातले नेते, ते वित्तमंत्री होते आणि त्यांनी हा लॉटरीचा कसा घोटाळा केला हजारो कोटींचा आणि तो रिपोर्ट दाबला, त्याच्याबद्दल मी बोललो होतो. आणि त्यामध्ये मी स्पष्ट सांगितलं होतं की हा मार्टिन त्यांचा पार्टनर आहे, तो तामिळनाडूचा लॉटरी किंग या नावाने ओळखला जातो. त्या विधानावर मी आजही ठाम आहे. तोच हा मार्टिन, जो मार्टिन निवडणूक रोख्यांमध्ये वन ऑफ the top, म्हणजे सगळ्यात पाच जे जास्तीत जास्त टॉप देणगीदार आहेत, डोनर्स आहेत, सँटियागो मार्टिन तामिळनाडूचा, हा जयंत पाटलांचा पार्टनर आहे. म्हणजे Jayant Patil किंवा असं उलट म्हणा, Jayant Patil याचा पार्टनर आहे. चौदाशे अडुसष्ट कोटी, one thousand four hundred sixty eight कोटी यांनी निवडणूक रोखे घेतलेले आहेत मार्टिननी. मग त्याच्याकडे किती काळा पैसा असावा? हा काळा पैसा आला कुठून? हा जास्तीत जास्त महाराष्ट्रातल्या सामान्य जनतेला लुबाडलेला पैसा आहे. हा Jayant Patil आणि मार्टिन या दोघांनी लुबाडलेला आहे.
ऐकलत? म्हणजे लक्षात येतं तुमच्या काय होतंय ते. या सगळ्यामध्ये जे मूलभूत प्रश्न आहेत आनंद कुलकर्णी यांनी विचारलेले, त्या प्रश्नाकडे लक्ष देणं आवश्यक आहे. अर्थात जयंत पाटलांनी अमेरिकेतून अधिकृतरित्या याचा खुलासा केलेला आहे, तो खुलासाही आपण गृहीत धरला पाहिजे. सगळ्यात मोठी गोष्ट आहे की दोन अंकी लॉटरीच्या जेव्हा निविदा काढायच्या होत्या, म्हणजे आता आपल्याकडं महाराष्ट्र राज्य लॉटरी, सिक्कीम राज्य लॉटरी, मणिपूर राज्य लॉटरी, हे लॉटरी ते लॉटरीचे तिकीट, मग त्याच्या आठवड्याला निघणाऱ्या सोडती, काही महिन्याच्या सोडती, काही दिवाळी वगैरे वगैरे सगळ्या सोडती आपण बघतो. जनरली लॉटरीच्या दुकानावर जावं, तिकीट घ्यावं, सोडतीची वाट बघावी. हा लॉटरीचा प्रकार कालबाह्य होऊ लागला होता आणि डेली लॉटरी निघाली होती.
ऑनलाईनवाली म्हणजे जायचं, नंबर लावायचा, स्लिप तुमच्या हातात येणार, थोड्या वेळाने निकाल लागणार. असं करता करता दिवसभरामध्ये अनेक सोडती काढल्या जाणार, त्या सोडतीत अनेक जण अनेक पैसे गमावणार. लॉटरीचे अनेक प्रकार आले. मग त्या तिकिटानंतर रब अँड विन वाली आली, त्यानंतर मग डेली आली, मग ऑनलाईन आली, दिवसात दहा बारा सोडती आल्या, अशा अनेक सोडती वाढल्या आणि लॉटरीमध्ये त्या काळामध्ये या वेगवेगळ्या कंपन्यांनी प्रचंड पैसे कमवले. यातली फ्युचर गेमिंग, या फ्युचर गेमिंगचा मालक हा मार्टिन सॅटिओगा यानं चौदाशे अडुसष्ट कोटी रुपये वेगवेगळ्या राजकीय पक्षाला मदत दिली. दोन अंकी लॉटरीसाठी तीन वेळेला निविदा काढल्या गेल्या, तीन वेळेला, तीन वेळेला आणि तीन वेळेला निविदा काढल्यानंतर प्रत्येक वेळेला केवळ दोन ते तीनच निविदा आल्या, दोन ते तीनच. आणि तिसऱ्या वेळेला निविदा फायनल करून या कंपनीला देण्यात आली. तो काळ होता राज्याचे अर्थमंत्री म्हणून काम करत होते तो Jayant Patil यांचा, Jayant Patil यांचा. म्हणजे पुन्हा पुन्हा निविदा बोलवायच्या, त्या तीनच येणार आणि त्या तीन पैकी एकाला मिळणार, तेव्हा लोकांच्या मनामध्ये शंका निर्माण होणं स्वाभाविक असतं. एखाद्या विशिष्ट व्यक्तीलाच देण्यासाठी हे केलं जात आहे का असा प्रश्न लोकांच्या मनामध्ये होतो. याला याला अधिक अजून एक कारण आहे, ते कारण म्हणजे त्या काळामध्ये कविता गुप्ता नावाच्या या विभागाच्या प्रधान सचिव होत्या, अर्थ विभागाच्या लॉटरीच्या प्रमुख होत्या, लॉटरी आयुक्त, सचिव नाही, लॉटरी आयुक्त म्हणून त्या काम बघायच्या. या कविता गुप्ता साधारणतः या पदावर सात ते आठ वर्ष होत्या. म्हणजे आनंद कुलकर्णी जो मुद्दा मांडतायत तो फार महत्वाचा. कोणताही I A S अधिकारी या पदावर, आपल्या त्याने धारण केलेल्या पदावर फार फार तर तीन वर्ष आणि खूपच राजकारण्यांशी जमत असेल तर चार वर्ष राहत असतो. त्यानंतर त्याचं पद बदललं जातं, त्याचा विभाग बदलला जातो. तीन ते चार वर्षामध्ये I P S अधिकाऱ्याचा विभाग बदलला जातो. पण सात ते आठ वर्ष म्हणजे जवळपास तीन टर्म इतका कालावधी या कविता गुप्तांनी लॉटरीचं प्रमुख म्हणून काम केलं. म्हणजे एकच अधिकारी सातत्यानं एकाच विभागात काम करत जातो, याविषयी लोकांच्या मनात शंका निर्माण होणार की नाही? आणि हा सगळा लॉटरी किंग, लॉटरी चालवणारा माणूस तृणमूल काँग्रेस सहित सगळ्याच राजकीय पक्षांना निधी देत असतो. ज्याला मोठा मिळालाय त्याच्याशी संबंध खूप चांगले असतात हे लक्षात ठेवा.
मला आश्चर्य याचं आहे की जयंत पाटलांच्या कृपेनं जर हा काम करत असेल तर सर्वाधिक पैसे ममता बॅनर्जी यांच्या तृणमूल काँग्रेसला कसे काय गेले? खरं तर त्या काळात राष्ट्रवादी काँग्रेसला हे जास्तीत जास्त पैसे येणं आवश्यक होतं, ते गेले नाहीत. हा प्रश्न खूप महत्वाचा आहे. आनंद कुलकर्णी यांची बहुतेक विधानं ही धक्कादायक असतात. यापूर्वी त्यांनी असंच एका राजकारण्यासंबंधी उल्लेख केला होता की त्यांचं वर्तन असंच माझ्याबाबतही असंच अपमानास्पद राहिलेलं आहे, अपमानास्पद वर्तन करतात, असंही ते एका राजकारण्याबाबत बोलले होते. आता जयंत पाटलांना पुन्हा एकदा म्हणजे जे आधी आरोप केले होते आनंद कुलकर्णी यांनी, त्याच आरोपांची पुनरावृत्ती जय महाराष्ट्रशी बोलताना केली आहे. म्हणूनच या आरोपाचा खुलासा होणं आवश्यक आहे. जयंत पाटलांनी हे सगळे आरोप नाकारले असले तरी यातली स्पष्टता होणं आवश्यक आहे, कारण अशा स्वरूपाचे गेम राजकारण्यांचं फ्युचर बिघडवण्याचं काम करत असतात. हेच गेम उद्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचं फ्युचर बदलण्यासाठी कारणीभूत ठरू नयेत एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.